ज्योत्सना पाटील. आज जो मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई इथं जे उपोषण चालू केलं आहे, त्या उपोषणाला माझ्या महिला भगिनी आणि माझे पुरुष बांधव या सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. आज आपण बघतोय 7 ते 8 महिने झाले हे उपोषण चालू आहे आणि आपल्याला सरकारकडून तारखावर तारखा, तारखावर तारखा मिळालेल्या आहेत. तर आता हे जे मराठी बांधव आहेत ते फक्त उठून पेटलेले आहेत आणि आम्ही कसल्याही परिस्थितीत आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही आहे. मनोज जरांगे पाटलांनी जो शब्द दिलाय त्यांनी प्रत्येक वेळेस त्यांचा शब्द पाळलेला आहे, परंतु या सरकारने आहे तो शब्द पाळलेला नाही आहे. आज आपण बघतोय प्रत्येक जिल्ह्यातून कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे, तरी सुद्धा हे सरकार मानायला तयार नाही आहे की ह्यांना कुणबीमध्ये समावेश व्हावा. आता आम्ही सर्व मराठा बांधवांनी एकी केलेली आहे आणि आम्हाला हे आरक्षण OBC मधूनच आम्ही आरक्षण घेणार, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. काही झालं, काही केलं तरी आम्ही आमच्या मतावर ठाम आहोत आणि हे आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाहोत.